एकदा एका गावात अर्जुन नावाचा मुलगा राहत होता. तो हुशार होता, पण एक गोष्ट त्याच्या मनात कायम असायची, मी जे करतोय त्याचा काही परिणाम का दिसत नाही? तो अभ्यास करायचा, मेहनत करायचा, पण लगेच यश मिळत नसे. एकदा तो खूप निराश होऊन गावातील एका वृद्ध गुरूंकडे गेला. गुरूंची भेट. गुरूंनी त्याला शांतपणे विचारलं, काय झालं अर्जुना, एवढा निराश का झालास? अर्जुन म्हणाला, गुरुजी, मी मेहनत करतो, अभ्यास करतो, पण लगेच काहीच दिसत नाही. माझे मित्र झटपट यशस्वी होतात आणि मी मात्र जागच्या जागी उभा आहे. गुरुजी थोडं हसले आणि त्याला घेऊन जंगलात गेले. वडाचे झाड आणि गहू. जंगलात त्यांनी दोन गोष्टी दाखवल्या. पहिली, शेतात उगवलेलं गव्हाचं रोप. दुसरी, मोठं भव्य वडाचं झाड. गुरुजी म्हणाले, अर्जुना, सांग बघू, गहू किती दिवसांत उगवतो? अर्जुन म्हणाला, काही दिवसांत. आणि वडाचं झाड? अर्जुन थोडा गोंधळला. वर्षानुवर्ष लागतात गुरुजी. बोध. गुरुजी म्हणाले, बरोबर. गहू लवकर उगवतो, पण त्याचं आयुष्य थोडं असतं. तर वडाचं झाड उगावायला वेळ लागतो, पण एकदा उगवलं की शेकडो वर्ष सावली देतं. तुझी मेहनत गव्हासारखी झटपट परिणाम दाखवणारी नाही, तर वडासारखी आहे, हळूहळू पण आयुष्यभर टिकणारी. अर्जुनचे डोळे चमकले. त्याला उमगले की त्याचा प्रवास वेगळा आहे. काही वर्षांनी अर्जुनने गुरूंचे शब्द मनात ठेवले. तो रोज थोडी थोडी मेहनत करत राहिला. काही वर्षांनी तोच अर्जुन आपल्या गावात एक मोठा अधिकारी झाला. लोकांनी विचारलं, हे कसं शक्य झालं? तो हसून म्हणाला, मी वडाच्या झाडासारखा होतो, वेळ लागला, पण आज मी अनेकांना सावली देऊ शकतो. शिकवण. काही गोष्टी झटपट मिळतात, पण टिकत नाहीत. खरी यशस्वीता वेळ घेते, पण ती कायमची असते. जीवनात धीर, सातत्य आणि विश्वास असेल तर यश नक्की मिळतं. संदेश: यश उशिरा मिळालं तरी चालेल, पण ते असं मिळालं पाहिजे की आपल्यासोबत इतरांनाही सावली मिळाली पाहिजे.